Production.
बाई हा मा नवरा तर काहीच कामाचा नाही आहे. म्हणलं अहो या गोण्या थोड्या व्यवस्थित लावा, इकडं थोडी जागा मोकळी करा, इतकं गरमाट होते घरामध्ये, मस्त इकडं थोडं हवेशीर झोपलं का इकडं मस्त वाऱ्याची जुळ होती ती. पण कायच हा बाबा दिल्या रसून दिल्या तशा परत हलवल्या नाही आहे. हो आता बा हा कागद पडायला लागला बाई. काय वस्तू ठेवितो इकडून तिकडं, नीट त्याला काहीच ठेवता येत नाही ग बाई. एक कामाचा नाही, खाल्लं का चाललं बाहेर, खाल्लं का चाललं बाहेर. हा आता हे एवढल्या जड जड गोण्या हे एका मला उचलणार आहे का बरं आता?
ते काय करते?
काय हो बाबराव, काय काम काढलं
हा काय म्हणलं चला या जाऊन.
आज? लय दिवसांनी आले.
हा
हा ते मग बाबूराव म्हणे चला म्हणे.
हं.
हा हा
हम्म.
बरं मी काय
हा
दे मला खोसून मग काय खोसून
हा खोसून काय खोसून?
काय सांगा आता.
तर मी माझ्याकडे आला होता पण म्हणलं भाऊ मग चाल शांताकडे चाल म्हणलं.
हा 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 मला देते म्हणा खोसून.
तुमच्या काय आला होता?
हा म्हणलं देईल खोसून.
काय खोसून दे? तुमच्या काय आला होता?
खोसा.
तेच म्हणे असंच म्हणलं चाल शांताकडे जाऊ.
शांता का जाऊ
हा
हा
म्हणजे काय खोसायचं काय नेमकं?
आता काय काय तुला माहित नाही काय?
हा मला काय माहिती, मी काय म्हणजे
काय पाच
तर ए, काय रे?
हे दहा दहा मिनिटं.
ए थांब, हिचं नाव आपल्याला भेटला, मी विचारलं तर म्हणा जाय माही बायको मोकळी म्हणते कोसून म्हणा.
हा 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 ते कोसून.
तो मा नवरा तो मुडदा आता इतक्यातच गेलाय जेवून.
हा क- आता काय
मी आख काम आवरायला सांगितलं त्याला, म्हणले या गोण्या तिकडं लाव.
मग तोच म्हणत
हा तर त्याच्या मला पटकीचा रोग तिकडे भेटला तुम्हाला.
<laughs>
हा नुसता उडान टप्पू सारखा हिंडत राहतो, मी हा इड मरमर मरमर मरते.
तोच मला म्हणा मग जाय, तो म्हणा जाय घरीच आहे ती दे कोसून म्हणा.
काय म्हणलं तुम्हाला? हा
हा
म्हणजे असं म्हणलं का?
हा मी काय येणार नाही आता संध्याकाळपर्यंत.
आपण काय खोसून दे म्हणला, काय सांगितलं असं ना ऊन गाडून
आता काय नाही त्याला म्हणलं मग त्यानं त्याला गेला कळून लगेच.
कळून गेला
हा
हम्म.
काय?
का काल चाललं म्हणून.
म्हणलं काय दहा मिनिटाचं काम आहे.
हा फक्त दहा पंधरा मिनटं फक्त बस,
हा
काय झालं म्हणजे
दहा पंधरा मिनिटच बसायची.
दहा
दहा पंधरा मिनिटं
झाला का मी बाहेर काढून घे.
दहा पंधरा. हा
बाहेर काढून
हा
हम्म.
आपण काय खोसायचं ते तर सांगा.
आता बाहेर सांगेल
हा काय हो तुमचं काय काम आहे?
अरे काय सांगावं, ते बरोबर आलं जोडीदार त्याच्या. तो म्हणे चाल भाऊ.
या असं हे नका बोलू आडव्यात, मला असं मोकळं सांगा काय आहे तुमचं काम.
नाही याचं आता आडवायचं काय करा
एक तर आधीच माझ्या डोक्याला मरणाचं टेन्शन आहे आणि तुम्ही
अरे नाही काही.
तू ना
हे बा.
नका मध्ये टेन्शन देऊ.
तो काय करते हाताने टेन्शन घेते.
काय टेन्शन घेता आता काय?
हा, हाताने घेते टेन्शन. आल्या घ्यायचं कोसून घ्यायचं मोकळं काय ते का काही लय आवड काम आहे काय.
हा आणि दहा मिनिटाचं काम.
आहो बाबूराव तुम्हाला काय
हातात धरायचे फक्त, हातात धरून कोसायचे, काय करायचे.
हा
हातात धरून फसायचं?
हा जवळ जायचं तुमचं मग दहा पंधरा मिनिटं ठेवायचं मध्ये
हा
आता हातात धरून
आणि माझं झालं का काढून घेऊन जाईल.
हातात धरून काय खुशी त्या, पण मला काही सम म्हणजे तुम्हाला काही काकडीच्या बिया बी लावायच्या का, काकडी लावायची का, दोडके लावायचे का, काही लावायचे का, काही बिया खोसायच्या ते सांगा.
नाही रे बाय, मला काय शेत नाही. मग कोसायचं असल्या मग तुला तेव्हाच सांगायला आला होतं काय मग?
हा
मग दुसरं काय खोसायचे तुम्हाला?
आता तूच समजून गेला आता काय.
मळ्यात नाही घराची घरात ये.
काय करायचं काय? चल मध्ये घेऊ कोसू, चल.
हा घराची
तू थांब
घरातले घरात
घरात.
रे, तू बाहेर थांब हा.
हा मी इकडेच बसून राहतो लागलो.
तू थांब बाहेर. हा चल चल गेट चल.
कुठं चाल?
दहा पंधरा मिनिटं फक्त कोसायचं.
काय तुमच्या डोक्यात पाणी झालं काय?
काय
हा एवढंच मानावर आलं तर काय म्हणाल?
काय तू
हा मध्ये काय करताय म्हणशील, हा बाबा बाहेर बसलाय दोघं जण.
मग सांगायला मी कोशिश म्हणून.
हा बाबा माणसाचा गैरसमज होतो, खुश येतो म्हणजे तुम्हाला लाज वाटते का बाबराव काय बोल राहिले तुम्ही?
आणि मग कस कस काय
हा
ते आता कोसायचं म्हणजे काय काय? अरे काय जातं जे खोसतीच आहे का?
म्हणा तू इकडं बसन, मी चाललो घरात फसायला.
आणि मग
काय तुम्हाला काय शांती काय अशी आलतू फालतू वाटली काय? हा तिकडे जायचं ना, मस्त पडेल ना फसायला तुम्हाला.
मग काय याच्या देखता कोसू का? नाही नाही, याच्या याच्या देखता कोसू का?
बरं जाऊ द्या, अडचण आहे त्याला, द्या कोसून जाऊ द्या.
तूच सांग. हा पाय ऐक, म्हातारा माणसं ऐक.
अडचणी
हा एक तर माझी बायको घरी नाही.
पप्पा तुमची बायको नाही घरी, तिथं
कुलूप लावेल.
हा कुलूप लावूनच गेली डायरेक्ट
काय करू मग?
हा
कुठं गेली?
माहेरी.
हा का?
हा मग मला जमत नाही का, म्हटलं चला आता ना कसं
का आला दम निघाला? आता तुम्ही ना नीट बोला बरं का बाबराव, या असे पांचात शब्द बोलू नका तुम्ही. एक तर मोठे म्हणून मी काही बोलत नाही, नाही तर मी चपलानी तोंड जोडीन तुमच्या कुत्रीच्या आईवाली ठेशील तुम्हाला.
ये असं हिचं काय, हिच्या काय कधी आलं
हा आणि इडून नाही ना डायरेक्ट असं नंग करून पाठवील मला नावाची शांती म्हणते.
तो का कधी आलं का तू असंच करीत राहते परत काय काय?
काय काय केलं असंच? हा काय बोलाय, काय तोंडाला काय जिभेला हाड आहे का नाही तुमच्या? हा तुम्ही पहिले निघा.
बरं दहा पंधरा मिनिटात काय फरक पडतो तूच सांग दे.
नाही नाही इडून निघा, निघा दोघं बी.
दहा पंधरा अगं
काका तुम्ही बी निघा बरं.
नाही जाऊ दे आता, काय करते दहा पंधरा मिनिटं तो येऊ.
दहा पंधरा मिनिटात हा तवाच होत आहे त्याला काय.
आपण काय फसायचे दहा पंधरा मिनिटात?
अरे
काय मी काही तुम्हाला अशी हे बाई वाटले का हो?
काय
हा
अरे झालं का मी काढून घेऊन जाईल ना.
काडी लावा ना तिकडं तुमच्या, काय काय फसायचे त्याला?
म्हणजे पाहिलं का पाय मग मी काय पाहायचं?
तुम्हाला काय गावात कोणी दिसलं नाही का?
नाही नाही काडी लावले काडी लावले मग काय पाहायचं?
मी दिसून आले का? काय पाहायचं म्हणजे?
हा सांग तूच सांग.
तिकडे जाय ना बायकोला माहेरावरून घेऊन ये ना, मर ना तिकडं तरफड ना.
हा अरे तिथे माझी भांडणं झाले
तू जातोय का नाही इकडून? एक तर माय ना डोकं खराब नको करू. निघ बरं.
म्हणजे ए तूच का
नाही नाही निघ. काय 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 म्हणजे तू इकडे ये शब्द बोलतो का यो?
नाही जाऊ द्या जाऊ द्या.
म्हणजे
हो
हा लाज वाटते का बोलायला?
काय लाज काय काय
लाकूड नाही घेऊ, जाऊ द्या,
काय काका तुम्ही
लाज?
लाग लाकूड नाही घेऊ.
हा
नाही नाही थांबा थांबा काय तुम्ही दहा पाच मिनिटं करता का?
थांबा दोन मिनिटं. आणि तुम्ही कुशाल त्यांना घेऊन आले, तुम्हाला काय वाटत का नाही? हा
हा
हा नाही नाही
काय दहा पाच मिनिटं करता?
होईल चाल लोक चल.
हा
हा म्हणजे मी काय फालतू बाई वाटले का तुम्हाला?
बरं चाल येऊन नको गागोबा काय
हा
ये बाय तुम्हाला शिस्तीत सांगते, नावाची शांती. हा माझ्या जर वाट्याला गेलं ना मी काय माहिती आहे ना, वाघीने वाघी तुम्हाला अशी फाडून खाईन ना सांगते. आता तुमचं हेच काढून गेली, डोळे काढून गेले.
असंच.
हा मा इरी टा टाळकं सरकायला नका लावू तुम्ही.
आता किती सांगावं समजून, मी तर लय समजून सांगितलं.
काय खोसायचे पटकन सांगा, नाही तर आता मा इतकी वाईट बाई कोण नाही. सांगा पटकन काय करायचे सांगा, असं कोड्यात नाही बोलायचं. तुमची येणं यायची हिंमत कशी काय झाली?
जाऊ द्या,
हात पाय काढून हातात दिलं सांगून दिलं.
बरं जाय बरं तू
आम्हाला साधनच भेटा ना कुठं दुसरीकडे.
साधन भेटे ना म्हणजे
तू जा हा
हा
म्हणजे मी काय ना मोकळी काय? हा
मग आता तू काय करू राहिली?
काय करू राहिली म्हणजे मा मागं काही काम नाही का?
होईल पंधरा मिनिटं लेट होईल, काय फरक पडत नाही.
या बा बाबराव अजून बी सांगते हं, तुम्ही पूर्ण थोपाट तुमचं लाल करून घ्याशाल. शिस्ती सांगून येते. मार खायचा का गपचिप निघायचं ते सांगा पहिले.
मी म्हणत होतो ती ठकीचं घर लावेल होतं, नाही तिकडे गेलो होतो.
हा तिथं ठीक आहे जा.
ठकीचं
तिच्याही लावेल ना,
ठकी मोकळी ती तिथे
लावेली लावेले
तिच्याही लावेल बा, नाही तर
लावे नाही तर तिकडं मर ना, उलट ना तिकडे जाय ना चुलीत मर ना,
तिच्या तर दोन तीन तास कोस तुला असं काय बघ.
खोस ना तिकडे तिच्या घरी जाऊन
तीन म्हण नाही
पण तो
कोणाला.
म्हणतच नाही कधी.
हा तो फक्त दहा ते पंधरा मिनिटं फक्त.
नाही नाही माकडं काहीच नाही खोसायला. काय खोसायचं ते मला सांग पहिले, नाही तर मी आता थोबाड फोडील. पटकन सांग. मी ना फालतू बाई नाही, हे पांच्या डो जोक आहे ना मापाशी नाही करायची. पटकन बोल काय करायचं तुला, सांग पटकन. सांगतो का नाही सांग.
चार चार्जर कोसायची, चार्जर मोबाईल चार्जर करायचं.
हा
अहो आमच्याकडे लाईट नाही ना आमच्याकडली.
हा आमच्या डीपी जळाली.
हा
हा
म्हणजे तुम्हाला मोबाईलचं चार्जर खोसायचं म्हणजे
हा
हा मग तुला काय फोन चार्ज दहा पंधरा मिनिटात होऊन जातं
फोन चार्जिंग करायचं.
तुमचं इन्व्हर्टर आहे ना, म्हणून म्हणलं तुमच्या इन्व्हर्टरला तुम्ही.
मावलं. हा
अरे देवा बाबूराव, मग आधी सांगायचं ना काका तुम्ही. हा उगा बिचारा बाबूरावची गच्ची धरली म्या.
नाही तू प्रत्येकाच्या गच्च्याच धरायला येत नाही तरी जो आला का त्याच्या गच्च्याच धरायला.
मग काय नाही आता तुम्ही काय आला का सारखं खुसून दे खुसून दे, मग मा गैरसमज झाला ना. म्हणले हे काय फालतू भाषा बोलू राहिले इकडं, बरोबर आहे का नाही?
हा बस बर बर तो
हा तुम्ही जर म्हणले असं शांताबाई मोबाईल चार्जिंगला लावायचं मग मी लगेच दिला नसता का लावून?
नाही
काय बाबूराव तुम्ही उगाच माझे दोन शब्द वाईट खाले का नाही तुम्ही? हा
अगं पण मला दहा पंधरा मिनिटातच होत आहे. हा अरे हा ना आता काय सांग.
त्या बाई तरी अजून मोकळं बोल. दहा पंधरा मिनिटात होते म्हणजे माझा फोन दहा पंधरा मिनिटं चार्जिंग होतो असं बोला.
हा मला पाहावं लागेल असं आहे का?
मग पूर्ण वाक्यात थोडं बोलत जा ना, माणसाचा गैरसमज होतो.
तरी तुला सांगितलं नीट बोलत आहे बाबा तू आता आहे ना.
हा काय तुमचं फोन चार्जिंग करायचं आहे ना,
हा
हे
चला देते
चल
हा वा मी ब- मला
चार्जिंगला लावून. काय नाही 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 काका या,
ए तू बस ए
नाही नाही
चहा चहा ठेवते तुम्हाला या.
ए बस झालं बस.
हा नाही बाहेर काला आतमध्ये
बस बस तुम्ही बाहेर.
अरे जे
या.
तो
त्याचं काय काम आहे?
हा दे इकडे चार्जर, त्या तिकडे चार्जर आहे का?
चाल चाल कोणा
हा द्या द्या काय ते चार्जर द्या लावून चार्जिंगला. लावला का?
हा
चला आता काय तुमचं ठेवा तिकडे चार्जिंगला. काय बाय बाबूराव उगाच माझ्या येडीचा
लय लूज आहे बरं का चार्जर.
बुजे.
ते लय बोललं अशी डसमा डसमा करत ब ब बदलून टाकते कारण कसं आहे.
हा ते बोर्ड बदलायचे ना. होऊ द्या आता चार्जिंग दहा पंधरा मिनिटं.
हा नाही तो तोवर थांबतो ना
या मग तुम्ही चार्जिंग झाला का बोला. हा नाही नाही थांबा त्या काय आता इकडे काय काम?
होईल ना तोवर होईल ना
हा होईल आणि वाढवून हे ना एंड करायचं
चार्जर. अहो चार्जिंग होस थांब, चार्जिंग होस थांबतो बस.
आणि पुढचे वाक्य काय बोलायचं थांबा कट करा.
पण नाही ना.
बरं जा तुम्ही, मी फोन चार्जिंग झाला का या मग अर्धा तासाने या.
हं. बरं चालेल अर्धा तास काढू नको बाहेर.
हा बरं बरं.
हा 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 ए चाल येऊ अर्धा तास ना.
नाही नाही आता बाहेर काला फुल करते ना. हा
हम्म.
बाई काय डोक्याला ताण आहे ग, इकडे नवऱ्याचं एक पड ताण. काय आता गावातलं माणूस आहे म्हणून दिला फोन चार्जिंगला लावून, नाही तर याला दारातच उभं नाही करणार. हा मेला लय पांचट हा बाब्या का सुईच आहे का तर मग.